सर्वांना माझा नमस्कार आणि देवी वैद्य ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजचा दिवस सगळ्यांना खूप खूप छान जावं हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि आता माझी सगळी कामं घरची झाली आहे, तर आता लवकर लवकर स्वयंपाक करून घेते, कारण की आज यश येणार आहे. माझे वडील, सारिका, भाऊ असे सगळेजण येणार आहे. तर नॉनव्हेजचा बेत आहे आणि ते आल्यावर असं एकदम झणझणीत छान नॉनव्हेज बनवते मी. तर चला आता जाते मी किचनमध्ये, स्वयंपाक लवकर लवकर करून घेते. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा प्लीज प्लीज, आणि सबस्क्राईब करा, आहे की नाही. चला मग मी जाते आता माझ्या छोट्याशा किचनमध्ये आणि स्वयंपाक करून घेते लवकर लवकर. तर इथे एवढं माझ्या भाकरी करून झाल्यात अशा. ते लास्टवाली भाकर आहे आता ही. फटाक्याचा आवाज येतोय, कोण आलंय?
लग्न असणार.
लग्न असणार नाही. चला करून घेते फटाफट. इथं माझ्या भाकरी करून झाल्यात. ते ज्वारीचं पीठ भाजून घेतले आणि ते एवढे मसाले काढून ठेवले. आता हे सगळे टाकणार, खूप झणझणीत भाजी करायची आपल्याला. बघू शकता आता खोबरं टाकून घेते. खोबरं आतमध्ये टाकून घेतले आणि इथे मी गरम पाणी करते भाजीसाठी. इथे मसाले सगळे टाकून घेते मी, छान हलवते. तर इथे छान हलवून घेते चिकन असं मी. त्याच्यामध्ये पाणी टाकूया, गरम पाणी हे थोडं थोडं टाकणार, एकदा जास्त नको, कारण चिकनला पण पाणी सुटतं नंतर. इथं माझा स्वयंपाक झालाय सगळा, अजून ते आले नाही, 1:30 वाजलाय. इथे भाकरी अशा करून घेतल्यात मी, तुम्हाला दाखवलंच आधी. इथं लिंबू, कांदा, कांदा कोणी जास्त खात नाही त्यासाठी कापून घेतले. इथं अशी झणझणीत भाजी बनवली आहे. इथं आम्हाला सोयाबीनची खिचडी. आणि इथे मी की नाही इथं बीट आणि ककडी एक होती तर मी स्वयंपाक करत करतच खाली, माहिती का, भूक लागली होती मी, ते मी खाऊन घेतले. आता मयूरच्या पप्पासाठी एवढं ठेवले. आणि सलाद कोणीच खात नाही माहिती का, अजिंक्य नाही, मयुरी नाही, माझे वडील नाही, यश नाही, कोणीच नाही खात, सारिका पण नाही खात.
तुझे पप्पा खातात.
हा, पप्पा आणि आम्ही दोघंच खातात, कारण आम्हाला हेल्दी राहायचंय, मजबूत राहायचंय.
हो.
तुम्हाला थोडी राहायचंय, आजकालचं जनरेशन अशीच आहे. तर ठीक आहे, मग आता बघते त्यांची वाट, मग आल्यावर तुम्हाला भेटवते. यश खूप दिवसानंतर येतोय असे.
हा चला.
आणि इथं यश आला खूप दिवसानंतर, है ना यश? काय खातोय?
चिप्स.
चिप्स. भूक नाही लागली?
मरणाची भूक लागली.
बाई मरणाची. <laughs> चल जेवण करू आता, मम्मी आणायली सगळं.
हो ना. हो.
आत्ता झालाय, 10-15 मिनिट झालंय.
आमचं डिसिजन मध्येच आमचा हे झाला, रेल्वेला जावा का बसला जावा, रेल्वे त्याच्यातच 2 घंटे गेले.
असं आहे का? मग कशाने आलात?
हो. बस आहे, गाडी ना आलो ते.
बसनेच आलात मग? बसच बरी, गर्दी असते लोकलला लय.
बसनं आलो पण काय करा.
हा, सगळ्यांना जेवायला वाटते.
इथं मामी आहेत, यश, पप्पा, बाबा, आई, मी पण इथं जेवायला बसला. क्लासेसला गेलाय. चला.
चहा ठेवलाय, पावडरही टाकते.
अद्रकचं.
अद्रक सुंठ पावडर.
लय जास्त झाली ग.
मग जास्तच करायचं ना चहा. बस बस.
बनवून घे छान की ते मामी आहे, यश, दादा, बाबा. काय बाबा?
काय नाही, चहा करा.
हा, आता निघायचं का एवढं लवकर?
हम्म?
एवढं लवकर निघायचंय का?
आता आम्ही काय जाणार आहोत अर्नाळ्याला 4:30 वाजता.
वाजले की.
बाबाला सवय झाली आता.
यश, इथं बघ, इथं बघ, हाय कर.
वाटी आणून इकडे.
काय नाही, नाही, मूड नाही यशचा.
ते गपचूप.
इथे चहा झालाय असा भारी एकदम.
यश, शांत बस, शांत बस यश, थोडस रडणे.
आता ह्यांना दूध चहा देणार आहे मी, आहे की नाही?
हा.
बिस्किट त्यांनी आधीच खाले, माहिती आहे का?
पण आता पण खायचे.
आता कुठे बिस्किट आहे?
नाहीत का?
नाहीत ना.
बाब यश, जा बिस्किट घेऊन ये खालून.
होय.
यश, जा बाबाकडून पैसे घेऊन जा, बिस्किट घेऊन ये आता दूध चहा सोबत. हॅपी हॅपी आणि जा, हॅपी हॅपी आणि 5 रुपयाला पुढे येतो.
जा बिस्किट आण जा यश, यश बिस्किट आण जा. हा.
5 रुपयाला पुढे येतो, चार घेऊन ये.
नको रे, नको.
हो. चला.
सारिकाला हळदी कुंकू करते आणि वाण देते तिला. आणि तिनं सुद्धा माझ्यासाठी आणलं बरं का, तेही तुम्हाला दाखवते.
काय आणलंय? वान.
दाखवते ना.
हा, वान आणलंय.
लाडू, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
ते घ्या, गोड गोड बोला.
आणि इकडे अशी पदरात द्यायची पद्धत आहे मुंबईला, माहितीये का? आहे ना?
हा.
तूही बघितलं असशील ना विरारला तिकडं.
हो.
आणि तिनं सुद्धा मला वाण आणलाय, तुम्हाला दाखवते बघा. ही अशी पर्स आणली छान. आधी हळदी कुंकू करून घेऊ.
छान आहे पण हा, एकदम भारी आहे बरं का. नको नको नको, राहू नका नका, राहू दे राहू दे राहू दे.
नाही नाही, जरा जरा.
आणि खणाची पर्स आणली ती ना, आता इथं नवीनच आहे मुंबईमध्ये.
खोलून दाखव ना.
तर माझा माझा लाडू मला, मी लाडू यशला देते.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
धर यश, इकडे यश.
घे यश, घे.
यशला लाडू दिला आणि त्याला सुरू दिला.
काय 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 घरीच बनवलंय.
आणि इकडे मी पप्पाला सुद्धा देते. सरक सरक मयुरी, कशी करते ना पप्पाला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि दोनदा तीनदा दिलाय पप्पाला, एकदा नाही आहे की नाही.
हो.
दाखवते पर्स दाखवते. आणि तुम्हाला तर माहिती आहे की सारिका मुंबईमध्ये नवीनच आहे, पण तिला लय भारी हाऊस माहितीये का. तिने एवढा फ्रेंड वर्क, एवढा फ्रेंड वर्क नाही सॉरी, एवढ्या मैत्रिणी गोळा केल्यात ना, जिथं जाईल तिथं मैत्रिणी होतं तिच्या, माहितीये का. मग तिनं सुद्धा हळदी कुंकू केलं माहितीये का, फ्रेंडली आहे, सगळं गाव गोळा करते आहे की नाही.
एकदम फ्रेंडली आहेत मामी.
केलं.
तिथं जाईल तिथं मैत्रिणी होतात. आणि आता इथे येऊन किती 8-9 महिने झाले आहे की नाही, 6च महिने झाले.
नाही, 6 महिने झाले.
तर तिनं सुद्धा हळदी कुंकू असं केलं आणि 5 सवासणीला तिनं दिलं वाणाचं आहे की नाही.
हो.
आणि त्याच्यात माझा बी नंबर लागला, बरंच मला लक्षात ठेवलं आहे की नाही. बोली ताईसाठी ठेवायचं, तर पप्पा बोली ही काय वापरणार आहे.
हा.
नाही पप्पा, हिची फॅशन आहे आता माहिती का, अशी फॅशनच निघाली.
हो.
बघा पर्स किती छान आहे, चॉईस छान आहे की नाही सारिकाची, मस्त आहे एकदम. Thank you मला लक्षात ठेवल्याबद्दल. <laughs> असं छान आहे, भारी भारी.
ठीक आहे. हो.
आणि मयुरी वापरणार आहे ना मयुरी लग्नामध्ये, हे साडीवर मॅचिंग आहे ना असे
हा हा, पार्टी ट्रेडिशनल. हा.
चला.
हे आम्हाला दिला डब्बा.
छान छान.
शेंगदाण्याची चटणी ठेवायची यशची. आहे ना यश?
हो ना, अजून एक देऊ का?
हो.
आहे 2-3
नाही, बस बस, ह्याच्यात एक चम्मच पण आहे.
नाही बस बस.
आहे ना.
आजो चल.
आलं का?
तर आता सारिका चालली आहे, कारण भाऊ आला नाही ना, भाऊ आला असं तर ते राहिले असते, मग डब्याची सोय होत नाही. त्याची स्कूल आहे अजून उद्या, आधीची स्कूल मध्ये जात नाही माहितीये का. टीचर बोलली की एवढा मस्ती खोरे नाही. हे बघा आता कसा बसला बघा महाराज, एकदम बिनधास्त, किसी से नहीं डरेगा है ना,
काय यश?
राजापती म्हणे. आता हे निघालीत, आता चहा हे झाला आमचा आता.
ठीक आहे.
दादा ये की.
पुढच्या वेळेस या आता पप्पाला घेऊन या. आमचा भाऊ येतच नाही, ड्युटीच करतो सारखा माहितीये का, येतच नाही ते घरी, आहे की नाही मॅडम.
हा, येत नाही.
हिला फिरा वाटते भरपूर, पप्पालाही फिरा वाटते, पण ते नको बोलते, मला नको, तुम्ही फिरा कुठं बी, आहे की नाही. असं आहे.
हा.
चला.
ठीक आहे, चला मग निघाले ती सगळे.
हो.
आणि अजिंक्य सोडायला का स्टेशनला?
हो, अजिंक्य सोडायला रेल्वे स्टेशन.
बाय दीदी.
अजिंक्य लोकल मध्ये बसून देईल. अगं माझे प्यार,
चल.
बाय दीदी, बाय म्हण.
बाय.
मयुरीचा प्यार, मामीचा प्यार. हे बघा आमचा यश पण आहे.
बाय म्हण.
खाली बस मला.
खाली वाग पप्पी घ्यायची.
खाली वाक, खाली वाक.
लय पप्पी घेते. छान छान छान.
बाय बाय.
व्यवस्थित जा, मस्ती नको करू.
नाही.
औ आता नसती गर्दी एवढी गाडीला,
नाही नाही.
नाही ना.
गर्दी नसती.
हो ठीक.
यशला चेंज झालती आहे ना यश, आता निघाला. चल बाय बाय बेटा बाय. तर गेले आत्ताच. अगं दरवाजा लाव, मच्छर येते. मच्छर एवढे झालेत ना, भयानक मच्छर झालेत माहितीये का. तर गेले नुसता धिंगाणा धिंगाणा आहे की नाही मयुरी? कसा कसं करते बघा, काय धिंगाणा घालते त्या यश सोबत. बापरे, ते पण तसंच आहे, नॉटी आहे. मी काही शूट नाही केलं एवढं. आ माझे केस काय मयुरी, आधीच केस चाललेत माझे, केस बिलकुल राहिले नाही माहितीये का. तर ठीक आहे.
माझे केस एकदम काय
कसे तर
एकदम
मग अंगात आलं ईशा आहे की नाही, पागल लयच आहे.
शुक्रिया रमन। जी हाँ, इनके नाम में ही राज है।
तर आजचा व्हिडिओ असा होता, स्पेशल एकदम नॉनव्हेज बनवलेलं. आणि खूप दिवसानंतर हे तिघं जण आले आणि भाऊ आलाच नाही माहिती आहे का. ते बोलला की मला काम आहे बाबा, मी नाही येणं होत. बरं ठीक आहे, मग नाही आला तर काय करू, नाराज नसते व्हायचं आहे की नाही. मी नाराज नाही, कोणावरच मी नाराज होत नाही. मी सगळ्यासोबत हॅपीली हॅपीली राहते. हॅपी हॅपी हे ना, हॅपी वुमन आहे मी एकदम. मी नाराज नाही होते.
आम्ही हॅपी.
हॅपी गर्ल, हॅपी वुमनची हॅपी गर्ल. खरंच कोणावरच राग दोष नाही धरायचा. सगळ्यांच्या मजबुरी काय ना काय असतात आहे की नाही मयुरी?
हो ना.
ए बस आहे, नौटंकी करू नको. यश सारखी नौटंकी करेली काय बघा, लगेच सावली पडली त्याची. आमचा यश असंच करतो माहितीये का, भुरुळ घालतो आम्हाला माहितीये का. असं घेते जवळ पप्प्या घेते एकदम धिंगाणा धिंगाणा, बापरे बापरे.
असं.
हा लयच नाटक करते, लयच लयच नौटंकी आहे. आणि आल्यावर एवढा दिवस कसा गेला माहितीच नाही पडला मयुरी आज आहे ना.
हा ना. अरे हो.
कसं सकाळी आले म्हणजे उशीर झालता त्यांना यायला. हळदी कुंकू केलं बघितलं, माझ्या भाऊजाने माझ्यासाठी पर्स घेऊन आली खानाची आहे की नाही.
हा.
आणि मयूरला तर एवढी आवडली ना विचारू नका. आणि पप्पा आणि माझे भाऊ बोलत होते की नको नेऊ, असले तिला आवडणार आहे का.
नाव आठवत होते हा.
ओ म्हणले नेऊ द्या म्हणले, असं काय नाही, काही पण आपण देऊ शकतो वानासाठी. असं घेऊन आले. मयुरीला लय लय आवडली माहिती आहे का. छान आहे पर्स. आणि तिने हळदी कुंकू केलं बा, किती डेअरिंग आहे तिच्यात. एवढ्या नवीन एरियामध्ये आली, वर्षच झालं येऊन, तरी पण बायकांना बोलवलं. म्हणजे त्यांचा स्टाफ, माझा भाऊजी तर कामाला आहे ना, त्यांच्या स्टाफच्या बायकांना बोलवलेलं असं हळदी कुंकासाठी आहे की नाही.
जे ओळखीचे होते त्यांना.
हां ओळखीचे म्हणजे ते कामाचे होते माणसं, ते त्यांच्याच बायकांना असं म्हणजे म्हणजे माझा भाऊ आहे ना, त्यांची फ्रेंड आहेत ना, त्यांच्या बायकोला बोलवलेलं असं. ओळख छान झाली आहे की नाही. ओळख व्हायला पण पाहिजे ना, ओळख झाली तरच नवीन जागी करमेल आहे की नाही. नाही तर आपण असं घरगुशासारखं घरात बसणार, कुठे फिरणार नाही, तर ओळख कशी होईल मयुरी?
असं तर ती मन मेळावं आहे, सगळ्यांना आपलंसं करून टाकते माहिती आहे का दोघंही.
फ्रेंडली मॉर्निंग.
हा, दोघंही सारिका आणि यश. तर यश तर एवढा धिंगाणा घालतो म्हणे बिल्डिंगमध्ये, सगळी पोरं खाली येत आहेत म्हणे आता खेळायला. पहिलं एवढी येत नव्हती, मग सगळी दार ठोकतात, चल ना यश, चल ना यश खेळायला म्हणे. बापरे, यश सोबत हे नौटंकी खूप करते.
सगळ्यांना यश सोबतच खेळायचं, दुसऱ्यांसोबत
तर असं यश आमचा खरंच खूप नौटंकी आहे, खरंच खूप करमत आहे, खूप लाड घालते है ना.
खूप.
चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आवडला तर नक्की नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझ्या मयुरीला झिपऱ्यालाच आवडतं, अशा पुढे काय करून ऐकतच नाही भूतनी. <laughs> नौटंकी करायचं. चला बाय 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 बाय.